नमस्कार मित्रांनो, मी रितेश पोपळघट, मी को फाउंडर आहे द फार्मचा. आणि मागच्या महिन्यात जे काही आपलं ॲग्री स्टार्टअप वर्कशॉप झालं त्यातल्या फीडबॅकसाठी मी आजचा हा व्हिडिओ करत आहे. मला अनेक मित्रांचे कॉल आले, मेसेजेस आले की तुम्ही जो स्टार्टअप वर्कशॉप घेतला त्यामध्ये आम्हाला पण पार्टिसिपेट व्हायचं आहे. तर तो स्टार्टअप वर्कशॉप म्हणजे नक्की काय असणार आहे? बेसिकली ॲग्रिकल्चरमध्ये जे एन्थुजियास्टिक आहेत की ज्यांना वेगवेगळ्या ॲग्री बिझनेस, ॲग्री स्टार्टअप या इकोसिस्टीमबद्दल इंटरेस्ट आहे, ज्यांना स्वतःचा काहीतरी बिझनेस करायचा आहे किंवा बिझनेस करण्यासाठी तुम्ही चाच पडत आहात, तर ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही हा वर्कशॉप घेतो. त्यामध्ये बेसिकली तुमच्याकडच्या आयडियाज, त्या आयडियाचं व्हॅलिडेशन, त्या आयडिया तुम्ही नरिश कशा कराव्यात आणि त्या ग्रो कशा कराव्यात, सोबतच कोणत्या कोणत्या सेगमेंटमध्ये कोणत्या कोणत्या आयडियाज ग्रो झालेल्या आहेत याबद्दल देखील या वर्कशॉपमध्ये माहिती मिळते. दुसरं जे आहे ते पिचिंग आणि प्रपोजल्स. याच्यामध्ये तुम्ही जर एखादी कॉन्सेप्ट डिझाईन केली तर त्याचं प्रेझेंटेशन कसं असलं पाहिजे, तुम्ही ते कसं पिच केलं पाहिजे, तुम्ही ते कसं रीच केलं पाहिजे, ह्या बाबतीत आम्ही तुम्हाला माहिती देतो. सोबतच प्रेझेंटेशनला काही प्रपोजल मेकिंगची जरूरत असते, ज्यामध्ये ते प्रपोजल कसं बनवावं, त्याचा फ्लो कसा असला पाहिजे आणि ते राईट व्यक्तीला कशा पद्धतीने तुम्ही पोहोचवलं पाहिजे. हे सगळं करत असताना वेगवेगळ्या केस स्टडीजबद्दल देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ज्या सक्सेसफुल स्टार्टअप असतील किंवा एखादा फेल्युअर स्टार्टअप असेल, तो सक्सेस कसा झाला, तो फेल्युअर कसा झाला, या सगळ्याच्या अनुषंगाने आम्ही ही केस स्टडी तुम्हाला शिकवणार आहोत. सोबतच काही डॉक्युमेंटेशन की कोणताही स्टार्टअप करताना कंपनी फॉर्मेशन कसं असतं, कोणते कोणते कंप्लायन्सेस तुम्हाला भरावे लागतात, कंप्लायन्सेस का भरावेत आणि त्याच्या मागचे कॉजेस काय काय आहेत, या सगळ्या बाबतीत आम्ही तुम्हाला कंप्लायन्सेस बाबतची माहिती देणार आहोत. हे सगळं करत असताना फंड्स कुठून घ्यायचे, फंड्सचे सोर्सेस कोणते आहेत, इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर कोणते आहेत, फंडसाठी कोणते कोणते क्रायटेरियाज आहेत आणि ते फंड तुम्ही कसे मिळवू शकाल, त्यामध्ये ग्रँट असेल किंवा डेप्ट असेल किंवा डिफरंट टाईपचे फंडिंग असतील, हे सगळं ॲग्रिकल्चर डोमेनमधले जे काही स्टार्टअप्स असतील त्यासाठी आम्ही करणार आहोत. त्यामुळे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ज्या कोणाला इंटरेस्ट असेल, ज्या कोणाला ॲग्रिकल्चरमध्ये स्टार्टअप करायचं असेल किंवा जे स्टार्टअप आयडियाज घेण्यासाठी येणार असतील त्यांच्यासाठी हा स्टार्टअपचा वर्कशॉप असणार आहे. हा वर्कशॉप मागील महिन्यामध्ये 20 तारखेला झाला आणि पुढील येत्या महिन्यामध्ये देखील तो होणार आहे. त्यासाठी जी अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर माझा नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता, तिथं मेसेजेस थ्रू तुम्हाला माहिती मिळेल किंवा तुम्ही कॉल देखील करू शकता, कॉलवर देखील तुम्हाला ही माहिती देण्यात येईल. साधारण मिडमध्ये म्हणजे मेच्या मिडमध्ये 15 तारखेनंतर हा वर्कशॉप पुण्यामध्ये होईल. त्याचं लोकेशन तुम्हाला वेळोवेळी अपडेट देखील करण्यात येईल. फी स्ट्रक्चर वगैरे काय असेल ह्या सर्व बाबत देखील माहिती तुम्हाला देण्यात येईल. जे कोणी ॲग्रिकल्चरमध्ये स्टार्टअप, बिझनेस किंवा आयडियाज ग्रो करण्यासाठी वर्क करत असतील किंवा बिझनेस किंवा स्टार्टअप सुरू करण्यासाठी ज्यांना आयडियाज हवे असतील ते लोक या स्टार्टअपमध्ये येऊ शकतात. किंवा एखादी आयडिया तुम्ही विचार करून ठेवला असेल, त्या आयडिया तुम्हाला ग्रो करायची असेल, तुम्ही चाचपडत असाल तरी हा वर्कशॉप तुमच्यासाठी असेल. किंवा एखादी आयडिया असेल, तुम्ही काम करत असाल पण ग्रोथ मिळत नसेल तरी देखील तुम्ही या स्टार्टअप वर्कशॉपमध्ये सहभागी होऊ शकता. अशा पद्धतीने हा स्टार्टअप वर्कशॉप हा पुण्यामध्ये होत आहे. तुम्ही सगळ्यांनी सहभागी होऊन आपल्या आयडियाला ग्रो करावं ही तुम्हाला विनंती. Thank you.